नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला आहे ना ह्या हादग्याच्या शेंगांची भाजी बनवायची. तर ह्या शेंगा आहेत बघा, त्या दिवशी काढून आणल्या होत्या. तर ह्या निबार आहेत म्हणून नाही घेतलेल्या, जशा कवळ्या कवळ्या आहेत ना अशा घेतल्यात, कवळ्या कवळ्या शेंगा घेतलेल्या आहेत. आणि त्यांना चाकूनी कापून घेतल्यात, हाताने पण तुटत होत्या पण चाकूनी मग कशा चार चार पकडून एकदम कापून घेतल्यात. तर आता त्याची भाजी बनवायची. तर इथं कढई ठेवलेली आहे, त्यात शेंगदाणे टाकू. शेंगदाणे ना भाजून घ्यायचे. मला हिरव्या मिरचीत करायची होती बरं काही भाजी, कवरच्या शेंगा करतो तशा, पण सोनाला लाल मिरचीत खायचे. मग आपला जो मसाला बनवलेला आहे ना त्यात बनवणार आहे. तर शेंगदाणे फ्राय करून घेतलेत. कढई ते याच्यामध्ये पॅनमध्ये ना तेल होतं, तर त्याच्यातच फ्राय केलेत. तर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तर जिरे टाकले, थोडी मोहरी, जिरे मोहरी ना जरा तडतडली का मग टाकू आपण ह्या शेंगा फ्राय करायला. तर मस्त खमंग वास चाललाय जिऱ्यांचा. तर शेंगा आहे ना चांगल्या आता तेलात फ्राय करून घेते. आता आपण टाकूया याच्यात हळद, हा लसूण घेतलाय थोडासा, एक कांडी लसूण आणि शेंगदाणे आणि धनिया पत्ता. आपण घरी बनवलेला मसाला आहे ना टाकू. फक्त घरी बनवलेला मसालाच टाकलाय. तर आता याला ना पिसून घेते मी. तर हे पाणी टाकून पिसलंय आता बघा, आणि शेंगदाणे ते टाकले याच्यात.
तर आता टाकूया वाटणाचं पाणी. शेंगा कवळ्या आहेत त्याच्यामुळे पाणी थोडंसं टाकते, जास्त नको आहे की नाही. सुक्याच बनवायच्या होत्या पण म्हणलं शिजत आहेत का नाही. तर आता टाकूया नमक. तर आपण बघू आता भाजी शिजली का. वाव, शिजलेली आहे आणि खूप छान वास चाललाय भाजीचा, मस्त. तर भाजी बनलेली आहे बघा, मस्त झाली भाजी. आणि आता इकडं चपाती बनवते. मस्त हादग्याच्या शेंगाची भाजी बनलेली आमची आज. ते बघ, तर बघा इथं सोना आहे ना मेहंदी भिजायला घालते, कारण आता भाचीचं लग्न आहे ना, त्याच्यामुळे मग मेहंदी बिंदी लावायला पाहिजे केसांना. तर पहा ही नुपूर मेहंदी ही लावतोय आणि त्याच्यामध्ये काय टाकते सोना तू?
अंडे टाकते.
जरा सिल्क होतील केस त्याच्यासाठी दोन अंडे टाकते. तर सोना भिजव आता.
सगळं टाकायचं का पूर्ण?
अय पिवळं नको टाकू, फक्त व्हाईटवालं.
पिवळ्याने काय नाही होत ना बाई यांनी.
दोन अंडी नुसतं त्यातलं व्हाईट व्हाईट घेतलेलं आहे आणि मॅडमने आता केलेली आहे. तर आता चांगली मस्त मिक्स कर काय.
हम्म.